श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. येत्या एकतीस तारखेला एक पर्व काळ येत आहे. येत्या एकतीस तारखेला स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे आणि त्या प्रगट दिनाच्या निमित्तानं आपल्याला काय करायचं असतं आणि काय नाही करायचं असतं आणि प्रगट दिन म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगणार. प्रगट दिनाच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत आणि कुठल्या गोष्टींची दक्षता घ्यायची आहे हे मी तुम्हाला आता सांगते. पहिली गोष्ट, त्या दिवशी आपल्याला आपल्याकडून कुणाचीही निंदा होऊ द्यायची नाही आणि कुणाचीही निंदा ऐकायची नाही आहे, कुणाचीही चर्चा ऐकायची नाही आहे. त्या दिवशी आपल्याला परचर्चेपासून दूर राहायचंय. दुसरी गोष्ट, त्या दिवशी आपल्याला कुणाच्याही घरचं अन्न खायचं नाहीये, सेवन करायचं नाहीये. त्या दिवशी आपल्याला कुठल्याही जीवाबद्दल घृणा, तिरस्कार किंवा द्वेष आपल्या मनामध्ये येऊ द्यायचं नाहीये. चौथी गोष्ट, आपल्याला त्या दिवशी मद्यपान आणि मांसाहार वर्जित आहे, म्हणजे आपल्याला ते अजिबात करायचं नाहीये. पाचवी गोष्ट, त्या दिवशी आपल्याला पूर्णपणे शुद्धी बाळगायची, पूर्णपणे पवित्रता बाळगायची आणि जेवढं जमेल तेवढं आपल्याला लोकांपासून दूर एकांतात राहायचंय. प्रगट दिनाच्या दिवशी नेमकं आपल्याला काय करायचंय हे आता तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला एकतीस तारखेच्या दिवशी आपल्याला पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचंय. घरातील सर्वांनी शौचस्नान आटपून स्वामींची पूजा करायची आहे. ज्यांच्या घरात स्वामींची मूर्ती आहे त्यांनी स्वामींना अभिषेक करायचा आहे आणि पूजा मांडायची आहे. ज्यांच्या घरात स्वामींचं श्रीचित्र आहे त्यांनी सुद्धा व्यवस्थित रीतीने स्वामींची पूजा करून घ्यायची आहे, पुष्पहार वगैरे अर्पण करायचे आहेत आणि उत्साहामध्ये आपल्याला स्वामींचं प्रगट दिन साजरा करायचा आहे. आणि शक्य असेल तितकं विशेष घरातील महिलांनी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत दिवसभर आपल्याला वाचून घ्यायचंय. जितके अध्याय तुम्हाला शक्य असतील तितके अध्याय तुम्ही वाचून घ्या आणि शक्य असल्यास श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप आपल्याला दिवसभर करायचा आहे. आपल्याला माळा मोजायच्या नाहीयेत, अकरा एकवीस वगैरे असं काही ठरवायचं नाहीये. शक्य असेल तितकं आपल्याला नामाचा जप करायचा आहे. तिसरी गोष्ट, प्रगट दिनाच्या दिवशी सेवेचं खूप मोठं महत्त्व आहे. त्या दिवशी जर तुमच्या जवळपासच्या इथं जर स्वामीचं कुठे मंदिर असेल तर तिथं जा आणि तिथे गेल्यानंतर स्वामीचे दर्शन करा आणि तुम्हाला जमेल तितकं तिथे जर तुम्हाला कुठली सेवा उपलब्ध होत असेल तर ती सेवा तुम्ही अवश्य करा. आणि तुमच्या जवळपास कुठेही जर गौशाळा असेल तर त्या गौशाळेमध्ये जाऊन तुम्हाला गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे आणि त्याच्यासोबतच गूळ आणि हरभऱ्याची डाळ सुद्धा आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे आणि गाईच्या अंगावरून हात फिरवून आपल्या गाईला पाच प्रदक्षिणा करायच्या आहेत. कारण गाय श्री स्वामी समर्थ महाराजांनाही अतिशय प्रिय आहे आणि श्री गुरु दत्त महाराजांनाही ती अतिशय प्रिय आहे. आणखी एक गोष्ट, स्वामी महाराजांच्या कृपेने जर तुमची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित असेल, प्रगट दिनाच्या दिवशी दानाचं सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. जर जवळपास तुमच्या इकडे जर कोणी गरीब लोक असतील तर तिथं जाऊन तुम्ही वस्त्रदान करू शकता किंवा अन्नदान करू शकता किंवा त्यांना उपयोगी असणाऱ्या, त्यांच्या जीवनावश्यक उपयोगी असणाऱ्या गोष्टी सुद्धा तुम्ही त्यांना घेऊन देऊ शकता. त्याचं एक खूप मोठं फळ तुम्हाला मिळू शकतं. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला स्वामी महाराजांचं कीर्तन किंवा भजन आपल्या घरामध्ये अवश्य करायचं आहे. आता मी तुम्हाला एवढ्या सर्व गोष्टी सांगितल्या, तर या सर्व गोष्टी प्रगट दिनाच्या दिवशी करणं का गरजेचं आहे आणि प्रगट दिनाचं काय महत्त्व आहे हे मी तुम्हाला आता सांगते. प्रगट दिवस म्हणजे भगवंत जेव्हा आपल्या सर्व दिव्य शक्तीसह साक्षात सगुण साकार स्वरूपामध्ये पृथ्वी तलावर प्रगट होतात किंवा जन्म घेतात त्या दिवसाला प्रगट दिवस किंवा अवतरण दिवस असं म्हटलं जातं. प्रगट दिनाच्या दिवशी स्वामींची एक विशेष दिव्य शक्ती पूर्ण ब्रह्मांडामध्ये व्याप्त असते. या दिवशी केलेलं जप, तप, दान, धर्म आणि शुभकर्म दहा पटीनं इतर दिवशीपेक्षाही दहा पटीनं फलित होतात.
त्यामुळे प्रगट दिनाच्या दिवशी जेवढं काही जप तप ध्यान वगैरे करता येत असेल तेवढं जप तप ध्यान करा आणि जेवढं काही पुण्य तुम्हाला संचय करता येत असेल तर वर्षभराचा पुण्य संचय तुम्ही इथं करून घेऊ शकता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या गुरु परिवारातील गुरु भक्तांपर्यंत आणि स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या मनामध्ये साधनेला धरून जर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुमच्या शंकांचा आणि तुमच्या प्रश्नांचं स्वागत आहे. तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला तुमच्या शंका विचारू शकता. आणि जाता जाता एक विनंती आहे, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.